वनकुळे पुढे आपल्या पदाधिकाऱ्यांना बोलताना असं म्हणाले की आता काँग्रेस पक्ष हा फोडायचा आहे जर तुम्ही काँग्रेस पक्ष फोडला तर तुम्हाला आधी जबाबदारी दिली जाईल आणि मग बाकी विचार केला जाईल म्हणजे एक पक्ष फोडल्यानंतर काँग्रेस कडे लक्ष्य आहे का, का भाजपला सुद्धा सवाल उपस्थित होतो चंद्रशेखर बावनकुळे असतील देवेंद्र फडणवीस असतील किंवा त्यांचे आका अमित शाह असतील यांनी त्यांचा पक्ष वाढवलाच नाही यांनी भारतीय जनता पक्ष कुठे वाढवला भारतीय जनता पक्ष वाढवण्याचं काम या महाराष्ट्रामध्ये गोपीनाथराव मुंडे एकनाथराव खडसे प्रमोद महाजन यांनी महाराष्ट्रात पक्ष वाढवला आणि देशाच्या स्तरावरती हा पक्ष लालकृष्ण अडवाणी यांनी वाढवला अर्थद जी आहेत हे जे आता बावनकुळे वगैरे जी मंडळी आहेत जी म्हणतात की यांनी सत्तेचा आणि पैशाचा मधमस्त वापर करून इतर पक्ष फोडून आपल्या पक्षाला सूज आणले आजचा भारतीय जनता पक्ष हा ओरिजिनल भारतीय जनता पक्ष नाही इतरांचे पक्ष फोडले आपल्या बरोबर सगळ्या भ्रष्टाचारांना एकत्र घेतलं आणि आपला पक्ष वाढवला पण उद्या जेव्हा यांच्याकडे सत्ता नसेल तेव्हा यांची सूज उतरलेली चंद्रशेखर बावनकुळे हे त्या पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आहेत ते मंत्री आहेत त्यांना थोडीशी जरी लाज वाटली असती तरी त्यांनी विधान केलं नसतं कि काँग्रेस फोडा अमुक फोडा तुमचा पक्ष विचारधारेवरती वाढवा तुमची विचारधारा काय आहे त्या विचारधारेनुसार पक्ष वाढवा त्याच्याविषयी आमच्याकडे काहीच म्हणणं आजचा भारतीय जनता पक्ष महाराष्ट्रात हा सत्तर टक्के हा उपऱ्यांचा पक्ष आहे आजचा भारतीय जनता पक्ष त्यांचे मंत्रिमंडळातले लोक बघा ना कोण आहेत सगळे लोक मूळ लोक बाजूलाच आहेत त्यांनी विधान परिषदेमध्ये ज्यांना घेतलेलं आहे किंवा ज्यांना विधानसभेत तिकीट देऊन निवडून आणले हे सगळे लोक किमान सत्तर ते पंच्याहत्तर टक्के लोक हे उपरे आहेत बाहेरचे आहेत त्यांचा भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेशी काही संबंध नाही या लोकांनी मोदींवर टीका केलेली आहे या लोकांनी वीर सावरकरांवर टीका केली आहे या लोकांनी संघावर टीका केलेली आहे या लोकांनी संघाची अवहेलना वाले वगैरे अशा पद्धतीने केलेले आहे हे सगळे लोक घेऊन तुम्ही तुमचा पक्ष वाढवता मला लाज वाटली पाहिजे हो आणि एवढं करून सुद्धा यांची भूक भागत नाही फक्त फोडा फोडा आणि फोडा याच कारण त्यांचे जे नेते आहेत अमित शहा यांची विचारधारा तीच आहे की दुसऱ्यांचं फोडा आणि आपलं वाढवा स्वतःची रेस विचारांची वाढवायला तयार नाही अजिबात वाढवणार नाही आणि बावनकुळे वगैरे जे लोक आहेत त्यांच्याकडे लोक गांभीर्याने पाहत नाहीत शिवसेना फोडा मग राष्ट्रवादी काँग्रेस फोडा मग काँग्रेस फोडा आता ते शिंदेची शिवसेनाही फोडणार आहे आणि ते अजित पवारांचा राष्ट्रवादी पक्षही फोडणार आहे जस मोगलांना स्वप्नामध्ये संताजी धनाजी दिसायचे तसे आता यांना स्वप्नामध्ये फक्त फोडाफोडी दिसते तुम्ही जसं म्हणता की जाणार अजित पवार गटाला किंवा अजित पवारांना ऑफर देत आहेत विनायक राऊत महाविकास आघाडीत मी कोणाला ऑफर देणार नाही दे स्वप्न अजित पवारांचं मला माहित नाही त्याच्याविषयी तो शरद पवारांचा विषय अजित पवार हा पवार साहेबांचा विषय आणि पवार साहेब सुद्धा राजकीय दृष्ट्या त्यांच्याशी त्यांचा डायलॉग आहे मी पवार साहेबांना पवार साहेब आणि ते भेटतात ठीक आहे त्यांचे काही संस्थात्मक कामांसाठी भेटतात ते आवश्यक असतं कारण एकमेकामध्ये तंगड्या गुंतलेल्या आहेत पण राजकीय दृष्ट्या म्हणा तर शरद पवार हे अजित पवारांना माफ करणार ना। नाहीत राजकीय दृष्ट्या म्हणतो बघा जे माझं आकलन आहे ते राजकीय दृष्ट्या म्हणतो बाकी त्यांचं ते कुटुंब असतं वगैरे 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 ठीक आहे जसं आमचंही कुटुंब आहे ठाकर्यांचं आमच्या स्वभावात आणि त्यांच्या स्वभावात राजकीय स्वभावात फरक आहे पण मी त्यांना मी त्यांना जे काय त्यांना मला माहित आहे त्यानुसार ते ज्या पद्धतीनं अमित शहानं अजित पवारांना हाताशी पकडून पक्ष फोडला ही का फार मोठी महान विचारधारा वगैरे घाबरून पळून गेलेले लोक आहेत त्यांना मुख्यमंत्री व्हायचं आहे पण ते मुख्यमंत्री होणार नाहीत अजित पवार हे कदापि भाजप बरोबर राहून मुख्यमंत्री होणार नाहीत एक तर त्यांना पूर्णपणे भाजपात विलीन व्हावं लागेल त्यांचा पक्ष आणि भाजपचे म्हणून त्यांना भविष्यामध्ये कदाचित संधी मिळेल पण वेगळा गट म्हणून त्यांना कधीच मुख्यमंत्र्यांची संधी शरद पवारांना भेटला तुमची पवारांनी स्वतः म्हटले की राजकीय मंत्रण वगैरे झालं ना तर अलीकडच्या काळात जी तुम्ही एक छोटी जी नाराजी होती ती व्यक्त करत होता विशेषतः मी काल पहलगाम आहे पवारांनी जे सरकारचं समर्थन करणं यावर तुम्ही जी नाराजी व्यक्त करत होता त्यावर तुमची काही का, चर्चा झाली का आणि पवार मी पवार साहेबांना काल भेटलो ते यासाठी नरकातला स्वर्ग या पुस्तकाचं प्रकाशन सतरा मेला आहे आणि ते त्यातले प्रमुख पाहुणे आहेत त्यांना पुस्तकाची प्रत हवी होती मी त्यांना दिली आम्ही चर्चा केली आणि अनेक विषयांवर चर्चा केली माझ मत ठाम आहे आमचं मत ठाम आहे अमित शहा हे या सगळ्या हा जो नरसंहार झाला त्या नरसंहाराला देशाचे गृहमंत्री अमित शहा जबाबदार आहेत सरकारला पाठिंबा देणं संकटकाळी म्हणजे या नरसंहाराला जबाबदार असणाऱ्यांना पाठिंबा देणं असं होत नाही हे माझं मत आहे त्यांच्याशी मी चर्चा केली नाही पण तुमच्या चर्चेनंतर शरद पवारांचं आता या पहलगाम हल्ल्या संदर्भात मी असं कसं काय सांग ज्येष्ठ नेते आहेत आमच्या सगळ्यांचे मार्गदर्शक आहेत ते आम्ही त्यांच्याकडे जाऊन चर्चा करतो आम्ही त्यांचंही मत घेतो पण मी मी जे म्हणतोय कदाचित त्यांना ते पटलंही असेल पण त्यांची एक भूमिका आहे की संकट काळामध्ये आपण सरकार बरोबर राहायला पाहिजे पण हे सरकार त्या लायकीचं नाही ना हे का इंदिरा गांधीचं सरकार आहे का हे राजीव गांधीचं सरकार आहे का हे मनमोहन सिंगचं सरकार आहे का नाही ना हे नरसिंहरावांचं सरकार आहे का नाही हे बदमाशांचं सरकार आहे आणि त्यांच्या चेहऱ्यावरती दुःखाची एक छटाई दिसत नाही होऊन अशा सरकारला पाठिंबा देणं म्हणजे आपण या देशाशी बेमानी करण्यासारखं आहे विशेषतः देशाचे गृहमंत्री अमित शहा याने खरं म्हणजे स्वतः राजीनामा द्यायला पाहिजे चुन, -चुन के मारे गे काहीतरी म्हणत असतात ते कसले चुन, -चुन कर मारताय आमचे सत्तावीस लोक मारले गेले तुम्ही का खुर्चीवर बसलाय त्या अजून हे मी माननीय साहेबांना सांगितलं त्यांचा मला पवार साहेबांनी असं विचारलं की तुम्ही ऑल पार्टी मिटिंगला आला नाही बिलो मी जर आलो असतो तिथे गोंधळ झाला असता कारण मी तोंडावर अमित शहाचा राजीनामा मागितला असता आणि तुम्हाला ते सगळ्यांना परवडलं असतं तुम्ही सगळे या मध्ये होतात सरकार बरोबर राहिला पाहिजे पण मी या मताचा नाही की ज्या सरकारच्या काळामध्ये इतका नरसंहार होतोय पुलवामा पासून बेलगाव पर्यंत अशा मुख्य गृहमंत्र्याला सरकार मध्ये राहण्याचा अधिकार नाही त्यांचा राजीनामा मागण्याशी जर मी उभा राहिलो असतो तर तुमची पोझिशन अवकड झाली असते म्हणजे पुढच्या संसदेच्या अधिवेशनात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष सभागृहात अमित शहाच्या राजीनाम्याची मागणी करतो आताही मागतो सभागृहात मागू जर त्यांनी जर त्यांनी काश्मीरवर चर्चा करण्याची हिंमत सभागृहात दाखवली तर लोक मी राजीनामा मागेन लोकसभेत आमचे नेते राजीनामे मागतील आणि मी सांगतो जेव्हा हे सुरू होईल तेव्हा सगळे राजीनामा मागतील त्यांचा शरद पवार राजीनामा मागतील बघा ज्याला या नरसहाराचा प्रचंड तिटकारा आलेला किंवा नरसहारा विषयी जे अस्वस्थ आहेत ते गृहमंत्र्यांचा राजीनामा मागतील राहुल गांधींनी काँग्रेस पक्षाकडून भूतकाळात ज्या चुका झाल्या त्याबद्दल माफी मागितली आहे विशेषतः जे पंजाबमधलं ब्ल्यू स्टार ऑपरेशन आहे त्याबद्दल त्यांनी खेद व्यक्त करताना असं म्हटलंय की त्यावेळेस मी राजकारणात नव्हतो पण आता या सगळ्या घटनांबद्दल मी माफी मागतो राहुल गांधींची ती एक भूमिका कायम राहिली चुकांची माफी मागणं आणि त्याच्यामध्ये काय चुकीचं नाही याच्यापासून नरेंद्र मोदी आणि अमित शहाने काय शिकायला पाहिजे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी या तरुण नेत्यापासून काही शिकायला पाहिजे ते हेच की चुका कबूल केला पाहिजे मोकळेपणाने ती लोकशाही आहे आणि लोक भावनांचा आदर केला पाहिजे आज संपातकीमध्ये तुम्ही म्हणताय की संजय शिरसाटांचं वक्तव्य अजित पवारांना शकुनी म्हणतात मी नाही ना म्हणालो शकू संजय शिरसाट असं बोलले त्यानंतर तुम्ही आता असं बोलत की ते देव देवेंद्र देव देव फडणवीसांना म्हणू शकतात जर ते अजित पवारांना शकुनी म्हणतात त्यांची कामं होत नाही म्हणून या सरकारचे मुख्यमंत्री कोण आहेत मिस्टर फडणवीस आहेत उद्या हेच लोक फडणवीसांना दुर्योधन म्हणाला कमी करणार नाहीत आम्ही यांना ओळखतो यांची मानसिकता ओळखतो सगळं अमित त्यांना ओळखतो अजून फडणवीस आणि अजितदादानी यांना ओळखलेलं नाहीये एकनाथ शिंदे स्वतःला माजी मुख्यमंत्री म्हणून घ्यायला तयार नसतील तर त्यांनी स्वतःला सदैव आम्ही मुख्यमंत्री हरकत नाही असंही तुम्ही हो कारण ते माझी मुख्यमंत्र्यांच्या गौरव सोहळ्याला गेले नाहीत आम्ही गेलो नाही सोडून द्या आमचे वैचारिक मतभेद आहेत पण त्यांच्याच सरकारचा कार्यक्रम होता आणि ते गेले नाहीत कारण याचा अर्थ ते स्वतःला माजी मुख्यमंत्री म्हणून त्यांनी स्वतःला स्वीकारलेलं नाही आणि ते ताजे ताजे माजी मुख्यमंत्री आहेत आम्ही आमचे तर जुने आहेत सगळे हा आमचे माजी जुने आहेत तर ताजे माजी मुख्यमंत्री आहेत तर ताज्या माजी मुख्यमंत्र्यांनी जायला हरकत नव्हती ते गेले नाहीत याचा अर्थ ते देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री म्हणायला तयार नाहीत आणि स्वतःला माजी मुख्यमंत्री म्हणायला तयार नाहीत म्हणजे ते भावी मुख्यमंत्री आहेत आता देवेंद्र यांनी त्याच्यापासून सावध राहिलं पाहिजे संजय शिरसाट यांनी असं म्हटलं की महाविकास आघाडीचं सरकार वेळेस होतं त्यावेळेसही अजित पवार हे अर्थमंत्री होते आणि निधी वाटपावरून जो अनुभव आम्हाला यायचा तोच आता आम्हाला महायुती सरकारमध्येही होतो म्हणजे जशी म्हणजे निधी वाटपात जो तुझा भाव होता किंवा निधी त्यांना न मिळता एक लक्षात एक एक लक्षात घ्या अजित पवार हे डेप्युटी सीएम आहेत उपमुख्यमंत्री आहेत अर्थमंत्री आहेत आणि मुख्यमंत्री मुख्य देवेंद्र फडणवीस आहेत देवेंद्र फडणवीस यांची या सूचना असल्याशिवाय अजित पवार हे करणार नाहीत म्हणजे हा संघर्ष अजित पवार असा नसून शिंदे गट विरुद्ध फडणवीस असा आहे मुख्यमंत्री हे सर्व सर्व आहे मुख्यमंत्र्यांच्या आदेशाशिवाय सूचनेशिवाय अजित पवार ह्या लोकांचा असा बुच लावू शकत नाहीत बांबू घालू शकत नाही तो घातलेला आहे म्हणजे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचे वरचे नेते हे या पाठीशी आहेत सगळ्या हळूहळू तुम्हाला कळेल देवेंद्र फडणवीस हे काय फार सरल राजकारी नहीं है ना हमारा सर ऑपरेशन ब्लू स्टार को लेकर राहुल गांधी का एक बड़ा बयान आया उन्होंने तो कहा कि उन्नीस सौ चौरासी में जो घटना हुई थी उसके लिए कांग्रेस की जो गलतियां हुई है उसको हम मानने के लिए तैयार है उन्होंने ये भी कहा आगे ज्वाइन करते हुए की उस समय जो है हम राजनीति में नहीं थे हालांकि गलतियां राहुल गांधी जी एक साफ सुथरे दिल के राजनेता है वो अपनी गलती मान लेते हैं हमने देखा है ऐसे नेता राजनीति में देश के है ये हमारा भाग्य है जिस ऑपरेशन ब्लू स्टार के बाद इस देश में हमने प्रधानमंत्री को खोया है आर्मी के जनरल को खोया है लेकिन वो उस वक्त की जरूरत थी लेकिन राहुल जी ने आज ये बात स्वीकार की गलती थी मैं राजनीति में नहीं था गलती मानना राजनीति में ये बड़ी बात है बड़ी दिल की बात है और हमारे प्रधानमंत्री मोदी जी और गृह मंत्री अमित शाह जी ने ये बात राहुल जी से सीखनी चाहिए कि गलती माननी चाहिए और आगे जाना चाहिए राहुल जी ने करके दिखाया है राजनाथ सिंह का एक बयान आया है है तो वो उनका एक बयान आया है कि दुश्मनों जो कश्मीर में हमला हुआ है उसके बाद दुश्मनों को महीने की में जवाब दिया जाएगा चौदह दिन इस घटना को तो बीत चुके लगभग लेकिन सरकार तेरह हो गई ना कल कल तेरह हो गई और हम लोग इंतजार कर रहे हैं कि कब करारा जवाब दिया जाएगा देश चाहता है कि करारा जवाब मिले अगर डिफेंस मिनिस्टर अभी भी ये बात करते हैं कि करारा जवाब मिलेगा तो हम इंतजार करेंगे और जब इस प्रकार का करारा जवाब देने का दिन आ जाएगा तो हम डेफिनेटली सरकार के साथ खड़े रहेंगे ये मैं अभी कहता उस वक्त हम जरूर सरकार के साथ खड़े रहेंगे लेकिन अमित शाह ने भी गलती माननी चाहिए गृह मंत्री ने जैसे गलती मानी है राहुल जी ने राहुल जी का कोई संबंध नहीं था ऑपरेशन ब्लू स्टार से लेकिन जो तो नरसंहार हुआ है कश्मीर में वो गलती जो है वो तो गृह मंत्री की गलती है तो ये गलती माननी चाहिए अमित शाह जी ने नहीं ऐसा नहीं कहा है आपने मेरी बात ठीक से सुने नहीं है हमको ये कहा है कि आप नहीं थे ऑल पार्टी मीटिंग में तो मैंने कहा मैं इसलिए नहीं था तो अगर अगर हम लोग आते तो सबसे पहले अमित शाह का इस्तीफा मांगते और आप लोगों की पोजीशन बहुत ऑकवर्ड हो जाती क्योंकि आप सब सरकार के समर्थन में खड़े हैं, सरकार का समर्थन यानी गलतियों का समर्थन नहीं अगर हम ऑल पार्टी मीटिंग में आकर अमित शाह जी का इस्तीफा मांगते तो आपकी हालत बहुत खराब होती सबकी आप सब सरकार का भजन गा रहे थे और हमको आदत नहीं है जो गलती है गलती है लेकिन हम इस्तीफा मांग रहे हैं अमित शाह जी का उनकी वजह से सत्तावीस दरअपराध लोग मारे गए उनकी वजह से पुलवामा में चालीस हमारे जवान मारे गए उनकी वजह से सैकड़ों लोग दस साल में मारे गए तो गृह मंत्री को नैतिक अधिकार नहीं है अपने पद पर रहने का आपको मालूम होगा शिवराज पाटिल गृह मंत्री थे उनका इस्तीफा लिया था और हमने मांग की थी अपोजिशन में छब्बीस ग्यारह के अटैक के बाद आर आर पाटिल यहाँ के गृह मंत्री का इस्तीफा लिया था यहाँ के मुख्यमंत्री विलासराव देशमुख का इस्तीफा लिया था तो अमित शाह जी क्या है अमित तो शाह जी, जी, जी क्या है ये मेरे किताब में आपको पता चलेगा राव साहब आप तो जिस तरह से गृहमंत्री अमित शाह के इस्तीफे की अमित शाह जी क्या है ये मेरे किताब में आपको पता चलेगा पढ़ लीजिए राव साहब आप जिस तरह से अमित शाह के इस्तीफे की मांग कर रहे हैं आने वाले सत्र में संसद में आप ये मांग रखेंगे संसद में भी रखेंगे अगर हिम्मत है कश्मीर पर चर्चा करने की संसद में तो जरूर मांगेंगे मैं तो आज मांग रहा हूं मैं भी एक पार्टी का नेता हूँ राज्यसभा का मेंबर हूँ मेरी पार्टी मांग रही है ना हम भी इंडिया ब्लॉक के मेंबर हैं चलिए थैंक यू